नमस्कार, तुम्ही बघत आहात प्रखर न्यूज. बागलाण तालुक्यातील जायखेडा गावात काल मध्यरात्रीच्या सुमारास बिबट्यानं थैमान घातले. गावातील एका वाड्यात बांधलेल्या तीन बकऱ्यांवर बिबट्यानं अचानक हल्ला चढवत दोन बकऱ्यांचा फडशा पाडला तर एक जिवंत बकरी उचलून नेली आहे. एकूण अंदाजे 55,000 रुपये किमतीचा हा माल असल्याचं नुकसानग्रस्त इक्बाल मोहम्मद पठाण यांनी यावेळी सांगितले. सकाळी ही घटना गावकऱ्यांच्या लक्षात आली असता गावात एकच खळबळ उडाली. तत्काळ वन विभागाला याची माहिती देण्यात आली. वनरक्षकांनी घटनास्थळी येऊन पंचनामा केला. सदर प्रकारामुळे गावामध्ये मात्र भीतीचे वातावरण पसरले असून बिबट्याचे गावात शिरणं ही गंभीर बाब असल्याचं मत स्थानिक नागरिकांनी व्यक्त केलं आहे. बिबट्याच्या मुक्त वावरामुळे नागरिकांमध्ये भीतीचे सावट पसरले असून वन विभागानं याबाबत तत्काळ उपाययोजना करावी अशी मागणी जायखेडा ग्रामस्थांनी यावेळी केली आहे. प्रखर न्यूजसाठी जायखेड्याहून आबा गुरव. आपल्या परिसरातील बातम्यांचे अपडेट जाणून घेण्यासाठी तुम्ही बघत राहा प्रखर न्यूज 24.